नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधा ब्लाऊज कसा शिवायचा हे पाहूया. तर या इथे पहा, मागील व्हिडिओमध्ये मी कटिंग दाखवलं होतं, तर त्याचं आज आपण स्टिचिंग करायचं आहे. तर या इथे मी सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि उंची दहा आणि त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून साडेदहावरती मार्किंग करून गळ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि गळा अशा पद्धतीने आता आपल्याला कट करायचा आहे. या इथे अजून हवा असेल ब्रॉड नेक तुम्हाला तर या इथे खालच्या साईडला तुम्ही ब्रॉड करू शकता. टक्साची रुंदी मी साडेचार इंच घेतलेली आहे आणि उभा टक्स मी चार इंचावरती घेणार आहे. हा टक्स आपल्याला गळ्यानुसार घ्यायचा आहे. आता या इथे दुसऱ्या बाजूलाही आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या इथे मार्किंग करून घेतलं. आता आपण टक्स देऊन घेऊया. तर या इथे अशा पद्धतीने जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे बरोबर कपडा दुमडून अशा पद्धतीने टक्स देऊन घ्यायचा आहे दोन्ही साईडला. बरोबर अर्धा इंच शिलाई मार्जिन गेलं पाहिजे या पद्धतीने आपल्याला या इथे टक्स स्टिच करायचा आहे. डबल डबल शिलाई या इथे देऊन घ्यायची आणि लॉक करून घ्यायचा आहे. आता या इथे थोडंसं नखाने असा कपडा व्यवस्थित करून घ्यायचा, प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तिथं जरा घड्या पडलेल्या असतात त्या निघून जातात आणि फिनिशिंगमध्ये आपलं त्या तिथे स्टिचिंग दिसतं. आता या इथे जवळपास मी दीड इंचाची कंबरपट्टी काढलेली आहे आणि त्या मी छोट्या छोट्या पट्ट्या निघालेल्या होत्या तर त्या मी जोडून घेऊन अशी पट्टी तयार केलेली आहे. इथेही आपल्याला पट्टी जोडताना अर्धा इंच शिलाई मार्जिन घालून या इथे पट्टी जोडून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर पट्टी अशा प्रकारे आपल्याला पलटी करायची आहे आणि अगदी काठाला आपल्याला या इथे दाबटीप द्यायची आहे. तर या इथे दाबटीप देऊन झालेली आहे. आता आपल्याला जो पाठीमागचा भाग आहे तो उलटा करून ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे. या इथे तुम्ही आधीच अर्धा इंच पट्टी दुमडून या इथे शिलाई देऊन घेऊ शकता, पण मी डायरेक्ट अशा पद्धतीने दुमडून या इथे कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे. दोन्ही पद्धतीने पट्टी जोडली तरी चालते. तर आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट स्टिच करायचा आहे.
तर या इथे पहा, हे सर्व पार्ट मी घेतलेले आहेत. आता आपण कटोरी आणि साईड पार्ट आहे ते वेगवेगळे करून घेऊया. आता या इथे कटोरीला टक्स देण्यासाठी मी कटोरीचा मध्य केलेला आहे. टोकावरती टोक ठेवून कटोरीचा मध्य केला आणि जो काही एक्स्ट्रा कपडा राहिलेला तो मी कट करून काढलेला आहे. टक्सची रुंदी मी दीड इंच घेतलेली आहे आणि टक्सची उंची तीन इंच घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने या इथे टक्सला शिलाई देऊन घ्यायची आहे. या इथे लॉक करून घेतलं. त्याच्या शेजारीच अजून एक आपण एक टीप देऊन घेऊ आणि जो राहिलेला टक्स आहे तो कट करून मी काढला. या इथे तुम्हाला जर कट करायचा नसेल तर तुम्ही या इथे तो टक्स दुमडून घेऊ शकता. त्याच पद्धतीने मी दुसरी कटोरीही तयार करून घेणार आहे. पहा, या इथे रुंदीला मी दीड इंच घेतला आणि उंचीला तीन इंच अशा पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. आता हा टक्स जो आहे तो कट करून काढूया. तर जो टक्स आहे तो कट तर करून काढायचा, नाही तर दुमडायचा तरी, नाहीतर तो क्रॉसपट्टी जोडताना मध्ये अडकला तर कटोरी चपटीही दिसते, त्यामुळे तो आपण कट करून काढलेला आहे. आता या इथे कटोरी जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने मी हळूहळू अशी कटोरीला स्टिच केलेलं आहे. या इथे एक शिलाई देऊन झाली की लगेच दुसरी शिलाई घ्यायची आहे आणि मी गळ्याजवळ कटोरीला लॉक केलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपला पूर्ण ब्लाऊज स्टिच होईपर्यंत तिथली शिलाई निघणार नाही. आता या इथे नकाने थोडंसं प्रेस करून घेतलं. आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर या इथे मी चार क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत, तर त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. एक वरच्या बाजूला आणि एक आतल्या बाजूला अशी क्रॉसपट्टी ठेवायची आणि आपण कटोरीचा जो भाग जोडलेला आहे तो मध्ये सेंटरमध्ये ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर या इथे क्रॉसपट्टी जोडताना मधला भाग निसटणार नाही याची काळजी घेत घेतच आपल्याला या इथे क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर या इथे मी एक शिलाई देऊन घेतली, लगेचच या इथे दुसरी शिलाई मी देऊन घेणार आहे. आता जो मधला भाग आहे कटोरीचा तो आपल्याला फोल्ड करायचा आहे. हा थोडा भाग एक्स्ट्रा राहिलेला मी कट करून काढला.
तर पहा अशा पद्धतीने आपला पार्ट आहे. तर आता या दोन्ही क्रॉसपट्टीच्या मध्ये आपल्याला हा पार्ट दुमडायचा आहे आणि या इथे अर्धा इंचावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. इथेही आपल्याला एक डबल शिलाई देऊन घ्यायची. प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल शिलाई देत जायचं आहे. आता यामधून आपल्याला जो मध्ये आपण गुंडाळलेला पार्ट आहे तो बाहेर काढायचा आहे. तर पहा या इथे एका साईडचा आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपण दुसरा पार्ट तयार करून घेऊया. तर या इथे दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत आणि जे हुकाय पट्टीची बाजू आहे ते आपण अशा पद्धतीने चेक करून घ्यायची. कमी जास्त आहे का पाहायचं आहे. जर काही कमी जास्त असेल तर ते बरोबर करून घ्यायचं. या इथे आपण जो गळा कट केलेला त्यातून आपण हुक आणि आयपट्टी काढणार आहे. तर या इथे पहा मी सेंटर करून ह्या दोन्ही पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता एक पट्टी जी आहे ती मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून एक टी टीप देऊन घेतलेली आहे. हुक पट्टी जी असते ती वरून आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर त्यासाठी मी या इथे पहा वरून पट्टी ठेवून एक शिलाई देऊन घेते आणि जो खालचा भाग आहे तो अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आणि तिथे लॉक करायचं. आता ही पट्टी अशा पद्धतीने करून घ्यायची आणि या इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही आतमध्ये आपण अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि एकदम कडेला टीप देऊन घ्यायची. गळ्याजवळ जी पट्टी एक्स्ट्रा राहिलेली आहे ती मी कट करून काढलेली आहे. आता आयपट्टी आपण जोडून घेऊया. आयपट्टी जी आहे ते आपल्याला आतल्या बाजूला म्हणजे ब्लाऊजच्या उलट्या बाजूला ठेवायची आहे आतमध्ये आणि वरती फोल्ड करायची असते. तर या इथे पहा मी पट्टीचा जो काट आहे तो वरच्या साईडला दुमडून अर्धा इंच दुमडलेला आहे आणि अशा पद्धतीने टीप देऊन पट्टी जोडून घेतली. आता ही पट्टी पहा अशी फोल्ड करायची आणि बरोबर सेंटरला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि नंतर तिथे आपण मशीनच्या आई करून घेणार आहे.
लूक करून घेणार आहे. तुम्हाला जर हातावरती लूक बनवायचे असतील तर तुम्ही या इथे एकदम कडेला टिप देऊन घेऊ शकता. आता या इथे पहा गळ्याजवळ जे पार्ट कमी जास्त झालेले आहेत ते अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचं, आकार द्यायचा गळ्याचा आणि कट करून काढायचं. आता या इथे दोन्ही पार्ट आपले बरोबर झालेले आहेत. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. अगदी पाव इंचालाही कमी असं शिलाई मार्जिन जाईल अशा पद्धतीने या इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर दुसरंही शोल्डर आपण जोडून घेऊया. मी शोल्डर अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून परत आतमध्ये उलट्या बाजूला शोल्डर जोडलेलं आहे. आता या इथे पहा बाही, बाहीला एकदम कडेला अशी टीप देऊन घ्यायची आहे. जे काट आहेत ते अर्धा इंच दुमडायचे आहेत. आता या इथे पहा बाही आपली साडेसात इंच तयार आपण करणार आहे. तर साडेसात इंचावरती मार्किंग केलं म्हणजे सात इंच आपण तयार करणार, अर्धा इंचवरती आपल्या शोल्डरमध्ये जाणार आहे. तर साडेसात इंचावरती मी मार्किंग करून या इथे पट्टी जी काही शिल्लक असेल ती अशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. आता आपण दुसरी बाही रेडी करणार आहोत. तर आता आपण या इथे बाही जोडून घेऊया. बाही जोडताना आपल्याला कुठेही ओढायची नाही. आपण ज्या पद्धतीने बाही कटिंग करतो त्या पद्धतीत बाही आपल्याला अजिबात कमी पडत नाही. सरळ सरळ छातीचा चौथा भाग करून मी या इथे बाहीचं कटिंग केलेलं होतं, तुम्ही पाहिलेलं आहे. तर पहा बाही आपल्याला कमी पडलेली नाही, पाव पाव इंच उलट एक्स्ट्रा झालेली आहे. आता आपण दुसरी बाही जोडून घेणार आहे. तर दोन्ही बाही जोडून झालेल्या आहेत आणि या इथे पहा मी ब्लाऊजला गोटही तयार केलेला आहे. तुम्हाला जर गोट जमत नसेल, एकदम बारीक गोट तयार करायचा असेल तर आपल्या चॅनलवरती गोट कसा करायचा याचा व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे पहा हे दोन्ही पार्ट बरोबर आहेत का चेक करायचं आणि मगच आपल्याला या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे शिलाई देऊन झाल्यानंतर जो कडेला कपडा एक्स्ट्रा असतो तो अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. आता दुसरी साईड ही आपण अशी जोडून घेऊया. या इथे पहा ब्लाऊजचा सेंटर आहे, तिथे मी हुकपट्टी ठेवली.
या इथे तुम्ही पाहू शकता. जे काही एक्स्ट्रा असेल ते नंतर आपण कट करून काढायचं आहे. तर या इथे अशा पद्धतीने फ्रंट पार्ट एक्स्ट्रा जो असेल तो बाजूला सोडून आपल्याला या इथे शिलाई द्याय यायचं आहे. आता या इथे आपण हे जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून काढायचा आहे. आता ब्लाऊज आता आपल्याला अशा पद्धतीने उलटा करायचा आहे. या इथे तुम्ही पाहू शकता शिलाई आपली वर खाली झालेली नाही, अगदी समोरासमोर असे आपले ते दोन्ही भाग आलेले आहेत. तर या इथे पहा एक शिलाई देऊन घेतलेली आहे, दुसऱ्या बाजूलाही आपल्याला तसंच करायचं आहे. अगदी कडेला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपण या इथे फिटिंग करून घेऊया. तर फिटिंगचं मार्किंग करण्यासाठी पहा, तर या इथे आधी सर्वात पहिल्यांदा आपण चेस्टचं मार्किंग करून घेऊया. आता ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टीसहित आपल्याला या इथे साडेनऊ इंच मार्किंग करायचं आहे. या इथे पहा मी साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं. आता दंडघेर आहे सहा. आता कंबर मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर पूर्ण ब्लाऊजचा घेर जो आहे कमरेचा तो अशा पद्धतीने मोजून घ्यायचा. आता या इथे कंबर एकतीस आहे, तर पाच इंच एक्स्ट्रा राहतात. तर आपण या इथे पाच इंचाचा चौथा भाग करून या इथे जे काही शिल्लक असेल त्याचं मार्जिन करायचं आहे. सव्वा सव्वा इंच आपलं मार्जिन राहतंय, तर या इथे मी सव्वा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि या इथे अशा पद्धतीने फिटिंगची लाईन मी ओढून घेतलेली आहे. तर ही लाईन आपली पहा सरळ आलेली आहे. जेव्हा फिटिंगची लाईन सरळ येते तेव्हा या इथे ब्लाऊजला कोणताही प्रॉब्लेम येत नाही, ब्लाऊज फिटिंगला अगदी परफेक्ट बसतो असतो. तर या इथे पहा सरळ शिलाई आलेली आहे. आता आपण इथे लगेचच दोन दोन शिलाई देऊन घेऊया, दोन दोन टिपा देऊन घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण दुसरी ही बाजू तयार करणार आहे. तर अशा पद्धतीने आपला अगदी झटपट असा साधा ब्लाऊज बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.